नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खुशखबर आहे. दोन हजार बावीसच्या खरीप व रब्बी हंगामाचा प्रलंबित असलेला pik vima आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप करायला सुरू झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीस तेवीसच्या रब्बी आणि खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम पात्र असून सुद्धा निधीच्या कमतरतेमुळे मिळालेली नव्हती, असे शेतकरी आतापर्यंत या प्रलंबित पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते. त्यांची आतुरता आता संपलेली आहे. त्या शेतकऱ्यांचा pik vima आजपासून खात्यावरती वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, नक्की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस मधील ऐंशी एकशे दहाच्या मॉडेलनुसार राज्य शासनाने एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम रुपये दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय ज्या जिल्ह्यांमध्ये pik vima वाटप केलेला नव्हता त्या जिल्ह्यांसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, इथे शासन निर्णय जाणून घ्या. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी, कृषी आयुक्तालयांची शिफारस विचार करता प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस मधील ऐंशी बाय एकशे दहाच्या मॉडेलनुसार म्हणजेच मित्रांनो कप अँड कॅप मॉडेलनुसार म्हणजेच बीड पॅटर्ननुसार एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्याची शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून ही दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी जी रक्कम आहे ही रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीला वितरित करण्यात आलेली आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यातील सर्व विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. शासनाला ज्यावेळेस निधी द्यायचा असतो त्यावेळेस भारतीय कृषी विमा कंपनीला निधी शासनाकडून दिला जातो आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या मार्फत राज्यातील इतर विमा कंपन्यांना निधी वितरित केला जातो. मित्रांनो, ते पाहू शकता, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून समूह क्रमांक नऊ आणि दहा हे दोन बॉक्स इथे दिलेले आहेत. समूह क्रमांक नऊ मध्ये राज्यातील यवतमाळ, अमरावती, गडचिरोली हे तीन जिल्हे येतात. मित्रांनो, या तीन जिल्ह्यासाठी एकशे ऐंशी पॉईंट बहात्तर कोटी एवढी रक्कम वितरित केली जाणार आहे. आणि समूह क्रमांक दहामध्ये धाराशिव जिल्हा येतो. धाराशिव जिल्ह्यासाठी पन्नास पॉईंट छप्पन्न कोटी एवढी रक्कम वितरित केलेली आहे. या दोन समूह क्रमांकातील एकूण चार जिल्ह्यांसाठी दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी एवढी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता हीच रक्कम या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातून सुद्धा अपडेट येतं. बरेच शेतकरी कमेंट करतात आम्हाला सुद्धा विमा मिळाला, मात्र बुलढाणा जिल्ह्यात हा pik vima मिळालेला नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस मधील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा वितरित करायला सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची दोन हजार बावीसच्या खरीप व रब्बी हंगामातील पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.